श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. पञ्चम भव्य राज्यस्तरीय कुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 या स्पर्धेत मी सहभागी होत आहे. माझे नाव समर्थ हेमंत गपाट आहे आणि मी इयत्ता तिसरी शिकतो. माझा गट क्रमांक आहे 2. सर्व धनांमध्ये विद्यारूपी धन हे सर्वश्रेष्ठ धन मानले जाते, परंतु ते सर्वश्रेष्ठ धन का मानले जाते, विद्येचे महत्त्व काय आहे ते माझ्या पुढील श्लोकांमधून सांगितले आहे. माझा पहिला श्लोक आहे, न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धते एव नित्यं विद्याधन सर्वधन प्रधानम. या श्लोकाचा अर्थ असा की विद्याधन एक अशा प्रकारचे धन आहे ज्या धनाला कोणी चोरू शकत नाही, राजा महाराजा घेऊ शकत नाही, भावा भावांमध्ये त्याचे विभाजन होऊ शकत नाही. विद्यारूपी धनाचा आपल्याला भार वाटत नाही. खरोखरच विद्यारूपी धन हे सर्व धनांमध्ये सर्वश्रेष्ठ धन आहे. माझा दुसरा श्लोक आहे, विद्या ददाति विनयं विनयात् याति पात्रतां पात्रत्वां धनमाप्नोति धनाद्धर्मं ततः सुखम. विद्येमुळे म्हणजेच ज्ञानामुळे आपल्यामध्ये विनम्रता येते. आपल्यामध्ये विनम्रता आल्यामुळे आपल्यात योग्यता येते, म्हणजेच पात्रता येते आणि हीच पात्रता आणि योग्यता आपल्यात आल्यामुळे आपण धन प्राप्त करू शकतो. त्याच धनाचा वापर आपण धर्माविषयी चांगल्या कामासाठी करतो आणि ते चांगले काम केल्यामुळे आपल्याला सुख शांती प्राप्त होते, असा या श्लोकाचा अर्थ आहे. धन्यवाद.